नमस्कार, आम्ही मुंबईवरून आलो आहे इथे पुण्याला काळूबाई, महाकाली आणि तुळजाभवानी आईच्या दर्शनाला. सगळ्यांना आईने सुखात ठेवावं हीच आई चरणी मागणी.
लागलं पाऊल काळूबाईचं ज्याच्याही दाराला, सुख सणासुदीचा 12 महिने त्या घराला. एवढं देती पुरत नाही हो झोळी, एवढं देती पुरत नाही हो झोळी. ज्याच्या घरी मांढराची काळी, त्याच्या घरी सदा दिवाळी. ज्याच्या घरी मांढराची काळी, त्याच्या घरी सदा दिवाळी. हा. हो इडा पिडा करणी धरणी नाही हो चालणार, जिथं माझी काळू तिथं धावजी गोजी असणार. हो इडा पिडा करणी धरणी नाही हो चालणार, जिथं माझी काळू तिथं धावजी गोजी असणार. घेती सेवा म्हणून साधी भोळी, घेती सेवा म्हणून साधी भोळी.